तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल म्हणजे ज्याचं नाव आहे Globalboy Saukin Vlogs. तर मित्रो, आता वाजले सकाळचे 8:30-9 आणि आम्ही आता चाललो आहे कोकणातील एक काजू हा प्रकार आहे, त्या काजूला सेंद्रिय खत घालण्यासाठी. जे खत खूप पौष्टिक असतं, तर ते खत घालण्यासाठी आता आम्ही चाललो आहे. तर आता आम्ही घरातून निघालो आहे. चला तर मग पुढे जाताना सांगतो तुम्हाला नक्की आम्ही कुठे जाणार आणि काय काय करणार आहे. चला तर मग. तर मित्र, जसं की तुम्हाला बोललो की आपण आलो आहे काजूला खत टाकण्यासाठी, तर नक्की खत कोणतं आहे, त्यानंतर त्याच्याबद्दल माहिती ही जी आता काजूला खत टाकण्यासाठी आले त्यांनाच आहे. तर ते काजूला खत टाकतायत, तर त्यांनाच आपण विचारू नक्की की याचा वापर कसा आहे आणि सध्या मार्केटमध्ये त्याचा रिझल्ट जास्त आहे. तर मार्केटमध्ये रिझल्ट जास्त असण्यासाठी ते नीट प्रमाणात टाकणं हे खूप गरजेचं आहे. तर ते टाकणार आहेत, तर त्यांनाच नक्की विचारूया की त्याचं नाव काय, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आहे आणि त्याचा वापर कसा करतात. तर काय सांगाल आम्हाला याच्याबद्दल तुम्ही?
हा ब्रँड आहे इंडिया ग्रो आणि ह्याच्यामध्ये शेतकरी पूर्ण पिकानुसार व्यवस्थित त्याचं पीक आलं पाहिजे, तो पिकामुळं त्याची नुकसानी नाही झाली पाहिजे, पिकाच्या नंतर त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. इंडिया ग्रो Bhuastra super हे असं एक वेगळं खत आहे. हे खत नाही, हे पूर्ण जमीन सुपीक करायचं काम करतं. जमिनीमध्ये असलेले हुमणी, रोटे, 100 प्रकारचे किडे वगैरे असतात, हे पूर्ण मारायचं काम करतं आणि ते झाडाचं संरक्षण काम करतं. आणि ते जवळजवळ एका झाडाचं 8 ते 6 महिने काम करतं. त्याच्यानंतर हे आपलं दुसरं जो प्रोडक्ट्स आहे ते India grow grow magic advance, ते 100 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि हे आपलं इंडिया ग्रो Bhuastra super 2 किलोचं आहे. आपण ज्याप्रमाणे झाडं असणार, काजू असू द्या, आंबा असू द्या, आणखीन कुठचंही संत्रा असू द्या, डाळिंब असू द्या, जशी जसे झाड असेल त्याप्रमाणे आपण ते टाकू शकतो. आणि आज मी हे आज एका बागेला आपलं हे खत टाकायला आलो आहे. ती काजूची झाडं आहेत 35, ती 4 वर्षाची झाडं आहेत आणि ती पाहिजे तसं उत्पन्न देत नाही. त्याच्यासाठी मी एका माझ्या रिलेटिव्हना बोललो की आपण त्याच्यावरती उपचार करून तुम्हाला 10 उत्पन्नाचं आपण साधन करून देऊया. त्याच्यानंतर मी ह्याच्यासाठी हे काम करायला आलो आहे. त्याच्यामध्ये जसं झाडाचं उंची असेल किंवा झाड असेल, ती 4 वर्षाची झाडं आहेत, ते एका झाडामागे जवळजवळ 100 ग्रॅम आम्ही एका झाडाला हा डोस देणार आहोत. त्याच्यानंतर पुढे त्याच्या प्रक्रिया सगळ्या चालू असणार आहेत.
तर जसं की आपल्याला त्याने आता सांगितलं, तुम्ही बघितलं असेल, याचं नाव आहे इंडिया ग्रो आणि ह्याचं नाव आहे इंडिया ग्रो मॅजिक ॲडव्हान्स. तर यानुसार ते आता आपण त्याचं ते खत टाकणार आहे काजूंना. तर बघूया नक्की पुढे प्रोसेस काय असेल. खरंच ते खूप युजफुल आहे. चला मग सुरुवात करूया.
तर आपली खत टाकण्याची जी प्रोसेस आहे ती सुरुवात झाली. तर नक्की आता ते कशा प्रकारे टाकायचं तर ते आम्हाला सांगतात. तर एक वीत घेऊन काहीतरी आपल्याला ते खणायचं आहे, कारण ते काजूला खत टाकताना एक प्रोसेस असते, ती प्रोसेस फॉलो करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आपल्याला जर चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर त्यानुसार जाणं गरजेचं आहे. तर प्रत्येक एकूण 35 काजू आहेत, तर 35 काजूंना ह्याच प्रकारे खणून ते खत टाकायचं आहे. तर एक प्रत्येक गोष्टीची एक रेंज आहे, त्यानुसारच इथे ते काम करतायत. खरंच एक वेगळी गोष्ट पाहायला मिळते या ठिकाणी. तर बघूया अजून पुढे काय होतं आहे. तर मित्र, कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्य आणि कोकणातील जे निसर्ग सौंदर्य आहे ते खरंच मनाला मोहून टाकणारं निसर्ग सौंदर्य आहे. आणि कोकणातील कोकणी माणूस हा खरंच खूप प्रेमळ आणि खरंच खूप काळजी करणारा असतो. तर कोकणातील जसं कोकणी माणूस हा खूप प्रेमळ असतो, तो त्यांच्या झाडांची एका वेगळ्याच पद्धतीने निगा राखतो. कारण कोकणातील माणसासाठी त्यासाठी कोकणातील जी झाडं, ते जंगल असेल किंवा त्याची झाडं, त्याचे कलमं, त्याचे काजू हे त्याचं जीवन असतं. तर तो त्यांची चांगल्या पद्धतीने निगा राखतो. तर मित्र, काजू म्हटलं की कोकणी माणसाचा एक उत्पन्नाचा सोर्स म्हणता येईल. तर उत्पन्नाचा सोर्स म्हटल्यानंतर तो त्या गोष्टीतून देखील आपलं घर चालवू शकतो. काजू, कलम असेल, खूप साऱ्या गोष्टी आहेत जो कोकणी माणूस स्वतः लागवड करतो आणि त्याला मोठं करून आपल्या नेहमीच्या व्यवहारामध्ये त्याचा उपयोग करतो. तर मित्र, काजूंच्या अशाच पद्धतीने निगा राखण्यासाठी त्या काजूंना वेगवेगळ्या पद्धतीचं सेंद्रिय खत, त्यानंतर त्यांची निगा राखून त्यांना मोठं करणं आणि त्याच्यातून उत्पन्न घेणं, खूप साऱ्या गोष्टी असतात. तर त्याच काजूचं चांगल्या प्रकारे रक्षण करण्यासाठी कीटकांपासून किंवा अजून काही असेल त्यासाठी आज आपण टाकायला आलो खत. ते आहे सेंद्रिय खत. तुम्हाला मागाशी सांगितलं असेल की खत कशा प्रकारे काम करतं. खरंच एक मोठा रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर बघूया नक्की अजून पुढे काय काय होतं आहे. चला तर मग. तर आपलं खणून झालं होतं आणि खणून झाल्याच्या नंतर ते खत कशा प्रकारे टाकतात हे तुम्हाला दाखवतो. तर जे खत मागाशी आपण ओपन करून त्याच्यानंतर ते मिक्स केलं होतं, मिक्स करून झाल्याच्यानंतर त्यांनी जे खत टाकायला आलं त्यांनी स्वतःहूनच घरातून एक किती 100 ग्रॅमचा डबा, हा 100 ग्रॅमचा डबा घेऊन आले. तो 100 ग्रॅमचा डब्यानंच ते खत, ते जे झाड असेल काजूचं, त्या झाडाच्या बाजूने खणून त्या खणलेल्या भागामध्ये ते 100 ग्रॅम डब्याने ते खत टाकत आहेत. एक वेगळी प्रोसेस आहे, कारण ते कीटकांपासून त्याचं संरक्षण करतं. तर बोलतात ना की झाडाला जसं की एक वेढा देतो आणि वेढ्यानंतर त्या गोष्टीचं संरक्षण होतं, तर हा एक असा वेढा आहे जो खताचा, सेंद्रिय खताचा, इंडिया ॲग्रो खताचा, तो कीटकांपासून त्याचं रक्षण करेल.
तो कागद आणतो. ह्याच्यावर फक्त हां.
तर आपल्यासोबत आहेत राज भुवड. तर आपण आलो होतो आरवलीमध्ये मामाच्या गावी आणि त्यांच्या काजूला आपण खत टाकायला आलो आहे. स्वतः माझे मामा आहेत, तर मामाच्याच 35 काजूंना आपण खत टाकायला आलो आहे आणि आपल्यासोबत आहेत राज. तर सकाळी सकाळी उठून आलेत ते खत टाकण्यासाठी. थोडा त्रास झाला आहे, जरा इकडे बघाल तुम्ही. बघा, एक बोलतात ना, एक गावाकडील प्रकार, डोक्याला कशा प्रकारे रुमालाचा फेटा बांधला त्यांनी, पण आतापर्यंत येऊन त्यांनी एकही काजू खपलेली नाही आहे. तरी असो, तर सुरुवात झाली आहे, एक 2-3 काजूंना टाकून झालं आहे खत. आणि जे खत टाकायला आले ते स्वतः आहेत माझे बाबा. मी मागाशी तुम्हाला सांगितलं नाही, कारण एक बोलतात ना, काम करायला गेल्याच्या नंतर एखाद्या ठिकाणी एक गोष्ट असते की कोण काम करते महत्त्वाचं नाही, पण काय काम करते खरंच महत्त्वाचं असतं. तर एक चांगल्या पद्धतीचं कार्य ते करतायत. सुरुवात तर झाले, रिझल्ट नक्कीच येणार. चला मग बघूया अजून पुढे काय होते. तर मी जसं की त्यांना विचारलं आता की आपण जे आता खत टाकतोय ते झाडाच्या पासून, म्हणजे झाडाच्या बुंद्यापासून एक 2 फूट अंतरावरती टाकतोय. तर मी त्यांना विचारलं की आपण एवढ्या अंतरावरती का टाकतोय, आपण ह्या मुदामध्ये सुद्धा टाकू शकतो. तर त्यांनी सांगितलं की झाडाच्या मुदापासून त्याची मुळंही पसरले, तर ती एक जे झाड बुंद्यापासून आपल्याला दिसतं त्याच्यापासून त्याची मुलं 1-2 फूट अंतरावरती आहे. तर त्या गोष्टीचा विचार करून ते खत टाकलं जातं, कारण मुलांचं संरक्षण खूप गरजेचं आहे. तर खरंच एक वेगळाच एक पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला या ठिकाणी दिसतो. तर मित्र, सकाळी सकाळी आलो होतो ना, आता 11 वाजलेत आणि ऊन देखील खूप आहे. तर एवढ्या 35 काजूंना खणायचं वगैरे आणि त्याच्यानंतर ते खत टाकायचं खूप मोठी प्रोसेस होती. तर खूप घाम वगैरे आला आहे, खूप दम देखील लागला आहे, तर थोडा विश्रांतीसाठी बसलो होतो. तर आत्ताच मी इथे होतो आणि मी नदीच्या ठिकाणी आहे आणि घरापासून, मामाच्या घरापासून थोडा जवळ आहे. तर आता इथे वरती मी आवाज ऐकला तर ती मामाची आई आहे, ती हाक मारत होती. तर आता इथे शेतामध्ये आलो तर एक कोकणी माणसाची एक असा एक गोष्ट असते की शेतामध्ये यायचं, त्याच्यानंतर मग शेतामध्येच काम करताना दिवस तिथेच दिवसभर तिथे राहून मग शेतामध्येच काय भाकर वगैरे असेल ती खायची, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी. आता मी हाक मारला आणि आता चहा आणण्यासाठी ते आता बोलवते, कारण कोकणी माणसाला एक चहाचा घोट जरी मिळाला ना तरी तो चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्याच्या काही जास्त अपेक्षा नसतात. तर आता मी चाललो आहे चहा आणण्यासाठी, चला मग आपण जाऊया. तर मित्र तुम्ही बघू शकता ती स्वतःच आले चहा देण्यासाठी. ते बघा ते त्या ठिकाणी उभे आहेत. तर आता मी इकडून जातो आणि चहा घेऊन येतो. तर मित्र चहा पिऊन झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याच जोमाने कामाला सुरुवात झाली. तर आता काही मोजक्याच काजू आहेत ज्यांना खत टाकायचं बाकी आहे. तर सकाळी 8:30ला सुरुवात केली होती आणि आता जवळजवळ 12:30 ते दुपार होण्याची वेळ आली आणि काही मोजक्याच काजू आता उरल्या आहेत. तर बघूया नक्की पुढे अजून किती वेळात काम होतं आहे. तर मित्र हो, फायनली आपल्या सगळ्या काजूंना खत टाकून झालं आहे. तर आपण आलो होतो सकाळी 8:30 वाजता आणि आता जवळजवळ 1 वाजला आहे आणि सगळ्या काजूंना एकूण 35 काजू होत्या. तर बाकीच्या त्या मागच्या बाजूला होत्या आणि या आता पुढं राहिल्या होत्या, तिथं आम्ही आता आलो होतो. तर बाकीच्या सगळ्या काजूंना फायनली खत टाकून झाले. तर आता आम्ही खत टाकून आता घरी चाललो. तर मित्रो, आज आपण आलो होतो खत टाकण्यासाठी काजूला, कारण जेव्हा आम्ही इथं आलो होतो आम्हाला असं सांगितलं गेलं की खत टाकताना पाऊस नाही पाहिजे, कारण पावसातून ती गोष्ट होऊ शकत नव्हती. तर पावसाने आम्हाला साथ दिली नाही, आता पाऊस नव्हता तर आमचं फायनली काम झालं. एक 3 ते 4 तास पाऊस नव्हता तर बरं वाटलं आणि कामही देखील नीट झालं आहे. तर फायनल आता आम्ही घरी चाललो. तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे की जसं की तुम्ही आता बघितलं, ही एक प्रक्रिया होती, एक पहिली स्टेप सेंद्रिय खतं टाकण्याची इंडियाग्रो, त्याच्यानंतर ॲडव्हान्स इंडियाग्रो मॅजिक वगैरे. तर अजून एक त्याच्यामध्ये प्रोसेस असते, अजून खूप साऱ्या प्रोसेस आहेत. तर एक त्याच्यानंतरचा एक डोस असतो तो म्हणजे ऑलिव्ह, तो डोस देखील द्यावा लागतो. तर एक 3-4 स्टेप्स असतील किंवा अजून काही प्रोसेस असतील, त्या प्रोसेस जर गेलं की चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येतो. तर तुम्हाला अजून ह्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझ्या बाबांचा नंबर मिळेल, तर त्या नंबरवरती कॉल करा आणि अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर त्या माहितीचा आढावा घ्या आणि संपर्क साधून तुम्ही देखील या खताचा वापर करून तुमचं आणि तुमच्या कलमे, आंबे, त्यानंतर काजू यांची निगा राखा किंवा त्यांचं उत्पन्न वाढवा. तर मित्रो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Globalboy Saukin Vlogs, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग.